नको तात्या, तात्या नको, तात्या नको, तात्या तात्या अहो फाटल माझी, नको तात्या, तात्या माझी साडी फाटल नको तात्या, नको तात्या, तात्या नको तात्या, खरंच नको, फाटल माझी.
चाल म्हणतो. अगं चाल बा, जाऊ दे. नाही नाही फाटून दे, फाटून देत नाही ना. आईला अरे अगं असा चान्स पुन्हा येणार नाही.
आ आ तात्या सोडा, सोडा तात्या, तात्या सोडा, नाही तात्या, नाही तात्या नका, तात्या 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 नका, तात्या
मी काय म्हणतो, नाही नाही, असा चान्स भेटणारच नाही. चाल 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 चाल. अगं येडे, असा चान्स पुन्हा कधीच मिळणार नाही. आयुष्य आयुष्यातला आहे ना शेवटचा क्षण आहे हा.
तात्या नका, नका तात्या,
हे बघ, नाही म्हणू नको.
हां हां तात्या नका, तात्या तुम्ही लय डेंजर आहे तात्या.
आणि हे बघ, मी तुला सो मी सोडणार नाही,
नाही गावातल्या सगळ्या बाया तुम्हाला घाबरत तात्या.
मी सोडणार नाही, आता सोडणार नाही.
नाही
चल नाही, चल चाल म्हणा, तुला यावा लागल.
नाही नाही तात्या, मी नाही येऊ शकत तात्या, नको नका
मी मी सोडणार, मी इथे बघ. चल चल चाल चाल चल चाल म्हणतो,
तात्या, नका तात्या, तात्या नको ना तात्या, नका तात्या, अहो फाटल माझी तात्या, नका इथं तात्या, साडी फाटल माझी तात्या, नका तात्या, तात्या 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 नको ना, नाही तात्या नको, नाही तात्या नका का तात्या, माझ्या दादूचे पप्पा वाट पाहते, धनी वाट पाहते माझे, नका मला डबा घेऊन जायचं, मला सोडा.
चाल. बिलकुल मी ऐकणार नाही. नाही तात्या नाही, मला काहीच. मग इतक्या वेळात मी सगळं तृप्त झालो असतो.
नाही नाही
विलंब कोणी लावला, टाईम कोणी लावला?
नका तात्या,
हां, इतक्या वेळात जर होऊन खुश असती ना तर इतक्या वेळात तुला रवाना करून दिलं असतं.
नका नका तात्या, नका
हे बघ, नाही म्हणू नको, मी तसं सोडणार नाही.
नका तात्या, मला दम लागला, नका नका तात्या, लय मोठा चढ आहे तुमचा तात्या, तात्या मी थकले वरती चढून तात्या, नका, लय मोठा तुमचा चढ, नका.
जम लाग जम लागू ना काही लाग नाही ना, नाही नाही. हे बघ, तुला डबा करायचा असू नाही तर काही कर.
नाही तात्या, नाही नाही, मी नाही येऊ शकत तात्या, नको तात्या, नको तात्या.
नाही, उठ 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 उठ.
आ तात्या दुखलं ना, आ तात्या, तात्या आहो दुखलं तात्या, तात्या सोडा तुम्ही मला. आ आओ आई ग, आ तात्या, तात्या दुखलं ना,
आत्ता सोडणार नाही. काही
नको नको ना.
अय, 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 काय रे काय रे काय ऐकलं तात्या, अरे तू
ए
आई ग,
मा म्हातारा वय झाले तुझं.
मला चक्कर यायला लागली.
हं? तात्या, आता तुला सांगतो, तुला आहे ना या दगडी तुला डोक्यात टाकला.
आओ लय मोठा तात्याचा धस,
हं?
का रे,
इथं मला वडीत आणलं तरी मला दम लागला.
तात्या, तो मोठा पाहून ती घाबरली.
किती मोठा धस आहे
हं. बरं, तुला पटत का?
तात्या.
तुला पटत का? तुझ्या वया मला पटत का?
तात्यानी माझी
तुला कोणी पाठवलं इथं?
हं?
शिरपतराव, तात्यानी माझी फाडली हो साडी,
अरे आता शिव हं.
तात्यानी माझी फाडली
अरे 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 अरे, नुकसान केली.
साडी.
उगाच मी नाही होते त्यांना आणखी फार चिरवलीच असती.
नाही तरी मी नाही म्हणत होते तात्या, नका माझी फाटल तात्या, माझी नका फाटल.
हा तात्या, तुला काय अक्कल आहे? आता तू महापेक्षा मोठा आहे, महापेक्षा बारीक असता ना उचलू उचलू
हे बघ,
या बा
आपटला असता, उचलू उचलू आपटला असता.
माझी अक्कल बिक्कल काढू नको.
या बा किती रक्त निघू राहिलं.
तू आला कसा इकडे एवढं सांग.
आला का म्हणजे आडावाडा ऐकला मी.
तुला शरम नाही वाटली मी को कुठल्या मधांमध्ये होतो?
हो किती लांब ऐकू आलं मला, काय सोपं आहे का? तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या सोडा. मला वाटलं काय मारामारी झालं म्हणून मध्ये नवरा बायको मारामारी. मला वाटलं तुझ्या नवऱ्याचं तुझ्या मारामारी झालं, तात्यामध्ये सोडा, तात्यामध्ये सोडा. त्या तात्या कार्यक्रम वेगळा चालू.
तात्याचा कार्यक्रम वेगळाच होता बाई.
हा
तू लय माझा मोसम कट केला.
आज तुमच्यामुळे मी वाचले बाई.
हा बरोबर आहे. ते हा आईचा मूर्ख, त्या मूर्खाचे
ए तोंड सांभाळून बोल.
हं?
तोंड जाऊन त्या चुका करून वरून शिरजोर का.
याच्या वयाच्या मानाने याला लाज वाटायला पाहिजे ना.
हा
माझा किती दमपुरा केला.
मग बरं झालं पुरला पार आटक आणलाच होता माहिती.
आह.
मी
तरी नशीब चांगलं, तसं काही झालं नाही.
हा नाही
फक्त धराधरी झाली आणि वाडावडी झाली.
तसं काय केलं नाही ना.
हं? आणि तेवढ्या याच्यात मायवाली फाटली हं, साडी.
हा पडलं मला बाकी नाही काय झालं ना, नाही होता त्या.
नाही पण आता मला मानावरा विचारणार नाही का घरी गेल्यावर ही कशी काय फाटली म्हणून.
हां
हां
आता काय उत्तर देऊ? हं.
हे
मी आहे ना, मी सगळं तुम्ही शूटिंग काढून घेतली.
हं. हा ना, हं.
हां तुमची सगळी शूटिंग काढून घेतली तिकडं आणि मग दाखव तुझ्या नवऱ्याला.
बरं झालं. हा
माझं कोणीच काय करू शकत नाही,
मग तुका काय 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 तुका काय गुंड काय गुंड आहे का
माझं कोणीच काय करू शकत नाही.
हं.
त्याच्यामध्ये मी प्रवीण असल्यामुळे ना आपल्या कोणी नादी लागणार नाही.
प्रवीणचं नको नाव बदनाम करू. त्याचं फक्त लग्न नाही होईल नाही तर तो काही तसं एवढा नालायक नाही.
बरोबर आहे.
प्रवीणचं नाव नको बदनाम करू.
मी सांगतो त्याच्यामध्ये मी हां
तुला आहे ना, जसं ढेकून घसरीचं ना असं पाया ना तसं तुला घसरावलं असतं.
हां हां
मानावर आता घसरूनच टाकीन आता.
पण उगेच वडील आहे मापल्यापेक्षा म्हणून तुला सोडले. अरे लाज ठेवता त्या वयामानानं
हं.
हे बघ,
वागावा.
सांगा.
लाजही काढू नको.
हां
आता माझा मोसम कट केला ना, तुम्ही इथून कटायचं.
ये इडे ना काकूला दाखवणार आहे आणि तिच्या नवऱ्याला दाखवतो.
अरे जग जाहीर हो करून दे तू पेपरच्या छाप बरं का.
चला शिरपतराव, तुम्ही मला घेऊन चला.
चल
जाय जाय पेपरला त्या छाप.
आपण माझ्या नवऱ्याला पण दाखवू, पहिले यांच्या बायकोला दाखवू.
हां बरं चल.
हा किती आबलांवरती अत्याचार करतो.
वहिनी
माझ्या धन्याला मला डबा घेऊन जायचं होतं, एवढा माझ्यावरती अत्याचार केला.
वहिनी वहिनी रडू नको ऐक ना. नाही जाऊ दे, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना.
आता मी कसं काय घरी जाऊ, कसं काय तोंड दाखवू?
वहिनी तू विचार कर, त्यावेळी मी ती हिडव काढली तुझ्या नवऱ्याला दाखवू का नको?
माझी पार फाटली तरी मला सोडित नव्हता.
त्याच्या हायचा बेनला त्याचा
आता माझ्या नवऱ्याला मी विचारल्यावर काय सांगू, कशी काय फाटली म्हणून.
गाजराबाई तू त्यांना तडतडा तोडली, तडतडा तोडलं तर काय कर.
तरी मी या तात्याला म्हणत होते, आओ तात्या, आ हा तात्या हळूच, हा हा तात्या हळूच हळूच तात्या हळूच.
नाही तू घाबरली बघ, टचकून उठायची
पण तात्यानी माझा एकही शब्द ऐकला नाही आणि माझी
आता
पाडून ठेवली हो शिरपतराव, पाडून ठेवली माझी.
घेऊ शिवून चाल, शिवून घेऊ.
ऐ काय चाललंय?
ए घाबरे तू, घाबरे माणूस जवळ मारता धरतो, जवळ मारता धरतो.
चल डळीडून मग असा हात हात घालून का?
काय ती तिचे दुखणी सांगू राहिली.
बरं, मग तुझा फोटो काढून घेतो. लावू दे तुझा हात.
चला शिरपतराव चला,
नाही हात नको धरू तो लगेच तो लय नालायक आहे तात्या, तो लगेच फोटो काढून लगेच तो.
माझ्या नवऱ्याला तुझ्या घरी घेऊन येते आणि सांगून देते बघ.
हम्म.
बघ, गळ्यात हात घालेल तुझा दिसला मला या फोटोमध्ये. त्या शिरप्याचा शिरप्याचा हात तुझ्या गळ्यात होता ना, तो फोटो माझ्याकडे आहे आता. हा, तू माझं काय दाखवणार आहे त्याच्या दुप्पट मी दाखवतो. याचं अं, बरोबर कसं करायचं आहे ना ते मी बरोबर शाबूत करतो. तुझ्या आधी जातो तुझ्या नवऱ्याला दाखवायला ही.